ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कवी व साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांचा 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे, कारण आपली मराठी भाषा नुकतीच अभिजात भाषा म्हणून मान्यता पावली आहे. या निमित्ताने आबासाहेब अत्रे दिनप्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मराठी भाषेसंदर्भातील काही सुविचार, सुवचनं तसेच मराठी भाषा संवर्धनासंदर्भात एक प्रतिज्ञा घेतली आहे. आपणासमोर आम्ही ती सादर करत आहोत.
रुजवू मराठी, रुजवू मराठी, फुलवू मराठी, फुलवू मराठी, चला बोलू, चला बोलू, फक्त मराठी, फक्त मराठी.
श्वेत,
एक श्वेत,
अनेक रंग,
अनेक रंग,
रंगतो मराठी,
रंगतो मराठी, एक बोध,
एक बोध, एक विचार, मांडतो मराठी,
एक विचार, मांडतो मराठी.
सूर,
एक सूर, एक ध्यास, छेडतो मराठी, एक संघ,
एक ध्यास, छेडतो मराठी, एक संघ, एक बंध,
एक बंध,
गुंजतो मराठी,
गुंजतो मराठी.
एक साज,
एक साज, एक आवाज, ऐकतो मराठी, एक मन, एक क्षण, जपतो मराठी.
एक आवाज, ऐकतो मराठी, एक मन, एक क्षण, जपतो मराठी, आम्हास भाग्य,
लाभले आम्हास भाग्य,
बोलतो मराठी,
बोलतो मराठी,
झालो खरेच धन्य,
झालो खरेच धन्य,
ऐकतो मराठी,
ऐकतो मराठी.
ही आमची मातृभाषा आहे.
आमची मातृभाषा आहे.
मराठी भाषेवर
मराठी भाषेवर
आमचे नितांत प्रेम आहे.
आमचे नितांत प्रेम आहे.
आमच्या माय मराठीला
आमच्या माय मराठीला
आम्ही सदैव मान देऊ.
आम्ही सदैव मान देऊ.
मराठी भाषेचे
मराठी भाषेचे
जतन व संवर्धन
जतन व संवर्धन करण्याची
करण्याची आम्ही प्रतिज्ञा करत आहोत.
आम्ही प्रतिज्ञा करत आहोत.
मराठी भाषेच्या विकासातच
मराठी भाषेच्या विकासातच
आमचा विकास आहे.
आमचा विकास आहे.
मराठी भाषेची
मराठी भाषेची
प्रादेशिक बोलींमधील
प्रादेशिक बोलींमधील विविधता व त्यातून निर्माण होणारी
विविधता व त्यातून निर्माण होणारी भारताची एकता तसेच अखंडता जपण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, कवीश्रेष्ठ कुसुमाग्रज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आचार्य प्र. के. अत्रे, साने गुरुजी, बहिणाबाई चौधरी, लता मंगेशकर, डॉक्टर जयंत नारळीकर, सचिन तेंडुलकर अशी मराठमोळी सर्व व्यक्तिमत्वे आम्हाला वंदनीय आहेत. या सर्वांच्या नित्य जगण्याचा अविभाज्य घटक असलेल्या आमच्या माय मराठी भाषेच्या विकासातच आमचा विकास आहे. आम्ही मराठी बोलतो, आम्ही मराठी लिहितो, आम्ही मराठी वाचतो, याचा आम्हाला अभिमान व स्वाभिमान आहे. जय अभिजात मराठी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.